मातंग समाजाचे, स्वतःला मातंग समाजाचे नेते म्हणून आणि पुढारी म्हणून घेणारे माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, की ज्यांचं राजकीय आयुष्य हे कालबाह्य झालेलं आहे आणि सत्ता भरपूर प्रचंड प्रमाणात मिळून सुद्धा ज्यांनी मातंग समाजासाठी काहीच केले नाही, असे लक्ष्मणराव ढोबळे यांचे हे चित्र आहे. एका बाजूला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एसच्या कार्यक्रमामध्ये आर एसच्या कळपातील आर एसची काळी टोपी घालून घातलेला हा लक्ष्मणराव ढोबळे यांचा पोट आहे. परिवर्तनाची भाषा करणारे, समाजाचा नेता म्हणणारे हा एक लक्ष्मणराव ढोबळे यांचा पोट आहे. आणि दुसऱ्या बाजूला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे आर एस ह्या नितीन गडकरीच्या पाया पडताना ढोबळे लक्ष्मणराव ढोबळे सरांचा फोटो आहे. प्राध्यापक महाशय ढोबळे सरांचा तो फोटो आहे. एन डी टी व्हीच्या एका मुलाखतीमध्ये आरक्षणाच्या उपवर्गीकरणावरती एन डी टी व्हीमध्ये मुलाखतीचा एक मुलाखत दाखवली गेली आणि त्याच्यात एका बाजूला रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर आणि दुसऱ्या बाजूला संधी साधू नेते लक्ष्मणराव ढोबळे सर, प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे सर यांचा ही मुलाखत पाहिली. एन डी टी व्हीच्या ह्याच्यावरती मुलाखत आहे, दोन दिवसापूर्वी दाखवलेला आहे. ती मुलाखत तुम्ही माझ्या मातंग बांधवांनी आणि बौद्ध बांधवांनी सुद्धा नीट काळजीपूर्वक पाहती ऐका. काय वाटतंय त्याच्यात? तर आनंदराज रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर उपवर्गीकरणाच्या बाज उप संदर्भात बोलताना ते प्रबोधनाची भाषा वापरतात. आनंदराज आंबेडकर हे प्रबोधन करतात, तर लक्ष्मण ढोबळे यांची अगस्ताळेपणा करतात. हे आहे त्याच्यात काय, यातून आनंदराज आंबेडकर ही प्रबोधन करतात, मातंगाचंच नव्हे तर सरकारचं सुद्धा प्रबोधन करतात. आणि रि ढोबळे सर ही अगस्ताळीच्या आगस्ता अगस्ताळीपणाचा अकरास्ताळीपणाची भाषा वापरतात. त्याच्या बाजूनं उपवर्गीकरणाच्या संदर्भात बाजूनं आनंदराज बोलत असताना ते उपवर्गीकरणाला विरोध म्हणजे ते काय मातंग समाजाला विरोध नाही करत, तर उपवर्गीकरणातून मातंग समाजाचंच कसं नुकसान आहे, त्याचं मातंग समाजाला याचा लाभ होणार नाही, तर मातंग प्रस्थापित पक्षातील दलाल चमचे आणि भडव्यांनाच हे लाभ होतील, तेच सेटल होतील. तुम्ही शिक्षण घ्या. बौद्ध आणि मातंगामधले बंधुत्वाची भाषा आनंदराज आंबेडकर वापरतात.
ते मातंग समाजाला टीका करत नाही, तर दुसऱ्या बाजूनं लक्ष्मणराव ढोबळे हा लक्सू, ही लक्सू ढोबळे हा आर एस एस ची भाषा वापरतोय, आर एस एस ची अजेंड्याची भाषा वापरतोय. तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं कौतुक करतोय, ते केंद्र सरकारचं कौतुक करतो आहे आणि तो भाजपच्या सरकाराचं कौतुक करतो आहे. आर एस एस ची भाषा वापरतो आहे, अजेंडा आर एस ची अजेंड्याची भाषा वापरतो आहे. आणि हे एक करताना एक लक्षात घ्या, रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी यांनी या बाबतीतलं भाष्य आणि मुलाखत देताना मुलाखत देताना मातंग समाजावर टीका टिप्पणी आणि विरोध नाही अजिबात नाही केली. एवढंच नाही तर मातंग समाजावर खालच्या पातळीवर अजिबात उपमा दिली नाही मातंग समाजाला, हे लक्षात घ्या. तर दुसऱ्या बाजूनं मात्र लक्ष्मण ढोबळे यांनी बौद्ध समाजाला लांडग्याची उपमा दिली, खालच्या पातळीवर टीका केली. बौद्ध मातंग समाजावरती आनंदराज आंबेडकरांनी एवढ्या खालच्या पातळीवर त्या मुलाखतीमध्ये अजिबात बोलले नाही, कसलाच विरोध केला नाही. पण आमच्या लक्सू ढोबळ्यांनी मात्र, लक्ष्मण ढोबळे सरांनी, ह्या प्राध्यापक भाषे अक्कल आहे का, कुठं काय आणि कसं बोलावं? अरे तुझी अक्कल आर एसच्या मध्ये घाण ठेवली. आणि हा का बोलत आहे, आर एस ची भाषा का बोलायला लागले ढोबळे सर? ते आता कुठं म्हातारपणा उतारवयेत मिळाली तर आर एसच्या बाजूनं भाजपच्या बाजूनं बोललो, हा समाजाचं याला देणं घेणं नाही, मातंग समाजाच्या आरक्षणाचं देणं घेणं नाही. तर या मातंग समाजाच्या आरक्षणाच्या नावावरती बोलवून सत्तेचा लाभ एखादा भविष्य काळात मिळेल का, या स्वार्थापोटी तो भाषा बोलतोय. या मुलाखतीमध्ये लक्ष्मण ढोबळे मातंगाच्या बाजूने अजिबात बोलत नाही, हे समजून घ्या. उपवर्गीकरणाच्या नावाखाली लक्ष्मण ढोबळे हा मातंगाच्या बाजूने अजिबात बोलत नाही, तर तो स्वतःसाठी आर एस ची भाषा बोलतोय, मुख्यमंत्र्याची कौतुक करतोय, आर एसच्या अजेंड्याची भाषा करतोय आणि खालच्या पातळीवर बौद्ध समाजाला लांडग्याची उपमा देतोय. पण एवढं करून सुद्धा अगस्ताईपणाची भाषा करतोय, एवढं होऊन सुद्धा आनंदराज आंबेडकर मात्र शांतपणे बौद्ध आणि मातंग समाजामध्ये बंधुभावाची भाषा, आनंदराज आंबेडकर मात्र बौद्ध आणि मातंग समाजामध्ये बंधुभाव निर्माण करण्याची भाषा बो-, बोलतात. मातंग समाजाला खालच्या पातळीवर कोणत्याही प्रकारची उपमा दिली नाही, ते प्रबोधनाची भाषा शांतपणे ते बोलतात. मात्र लक्ष्मण ढोबळे मात्र अगस्ताईपणाची भाषा बोलतात. एक आहे आणि त्यांनी नेहमीप्रमाणे त्यांच्या वक्तृत्व शैलीची शब्दफेक, वक्तृत्व शैलीची शैलीच्या भाषेमध्ये ते अगस्ताईपणाची भाषा त्या मुलाखतीमध्ये बोलतात, ते आपण पाहतो आहे. आणि मग शब्दाचे घुंगरू करून शब्दाचे घुंगरू करून सत्तेसाठी कुणाच्याही दारात उभा राहणारा हा नाच्या, काय म्हणतोय? चित्रावागच्या पुढं माग, चित्रावागच्या पंढरपूरच्या भाजपच्या प्रचारात चित्रावागच्या माग भाजपचा झेंडा घेऊन हलगीच्या तारावरती हा लखुबाई ढोबळे, लक्षू ढोबळे नाचला. साऱ्या मातंग समाजाची मान शर्मेने खाली गेली. म्हणून हा शब्दाचं घुंगरू बनवून घुंगरू बनवून शब्दाचे घुंगरू बनवून सत्तेच्या उसण्या उसनासाठी कुणाच्या बी दारासमोर जाऊन हलगीच्या तारावर नाचणारा हा नाच्या, मी हिजड्याची उपमा नाही देणार. हिजडा सुद्धा लय भारी असतो, ह्या लखुबाई ढोबळेपेक्षा हिजडा सुद्धा लय भारी असतो. ते हिजड्याचा अपमान करत नाही. ही वेगळंच रसाना, हे नाच्या शब्दाचं घुंगरू बांधून सत्तेसाठी नाचणारा हा नाच्या हा बौद्ध समाजावर लांडग्याची उपमा देतो, अगस्ताळीपणा करतो. आणि आनंदराज आंबेडकर मात्र शांतपणे प्रबोधन करतात, इथल्या सरकाराचं सरकाराला सुद्धा सांगतात आणि माझ्या मातंग बांधवाला सुद्धा शिक्षणातून प्रगती करा, बौद्ध मातंगाचं यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण, अशा प्रकारची भाषा रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर करतात. आणि म्हणून R S H R S S Rashtriya Swayamsevak Sangh R S एसच्या गटारात लोडणारा डुक्कर म्हणजे लक्ष्मण ढोबळे. काय आर एस एसच्या गटार गंगेत लोळणारा डुक्कर लक्ष्मण ढोबळे, आर एस एसच्या गटारात लोळणारा लक्ष्मण ढोबळे हा डुक्कर आहे. ह्या हेच या निमित्ताने याच्यावर भाष्य बोलू, हेच मी बोलू वा बोलू वाटतं. महामानवाच्या नातूवरती बोलण्याची लक्ष्मणराव ढोबळे तुमची लायकी सुद्धा नाही, तेवढ्या योग्यतेची सुद्धा नाही. ह्या मुलाखतीतून साऱ्या महाराष्ट्रानं पाहिलं, बौद्ध समाजानं मातंगाने सुद्धा पाहिलं, तुम्ही आर एस एसच्या गटार गंगेत लोळणारे डुक्कर आहेत. एक आहे की बघा, स्थानिक स्वराज्य संस्था असो, निव लोकसभा असो, लोकसभेच्या निवडणुका असो, विधानसभेच्या निवडणुका असो, आणखी कुठल्याही निवडणुका असल्या आणि त्याच्यामध्ये सर्व प्रस्थापित पक्ष तिकीट वाटप करताना पहिल्यांदा पसंती एस सी राखीव, एस सीच्या राखीव जागेतून जर राजकीय आरक्षणाच्या राखीव जागेतून तिकीट द्यायचं असेल तर पहिली पसंती चर्मकारला चांभार समाजाला दिली जाते, नंतर मातंग समाजाला दिली जाते. पण आता आता मात्र मातंग समाज ही बाबासाहेब अण्णाभाऊ साठे यांनी साठे यांनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारानं आता वाघासारखी डरकाळी फोडायला लागली. आता ते ते बी आता मातंगाला तिकीट देताना थरथर कापतात, पण बौद्धांना मात्र तिकीट देत नाहीत. पहिली पसंती चर्मकार, आणि नंतर मातंग समाज आणि ना इलाज नसेल तर ना इलाज जाणं बौद्ध समाजाला त्यांना तिकीट द्यावंच लागतं. हे काय बौद्ध समाजाचं उपवर्गीकरणाच्या मध्ये बौद्ध समाजाचं अजिबात नुकसान होत नाही. हे मातंगाचा फायद्यापेक्षा नुकसान वाटोळच होणार आहे. आणि जर एक आहे की बौद्ध की महार समाज म्हणा किंवा बौद्ध समाज म्हणा, यांना प्रस्थापिताच्या उरावर बसून न्याय हक्क कसा मिळवायचा हे चांगलं कळतं, तसं मातंगाला ते त्यांच्या दलाल नेत्यांनी कळूच दिलं नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून हे तिकीट मातंग चर्मकार समाजाला, नंतर मातंगाला, नंतर नाईला जाणं गरज म्हणून बौद्धांना तिकीट दिले जाते राखीव जागेतून, लक्षात. नाईला जाणं गरज म्हणून बौद्धांना स्थानिक स्वराज्याने विविध लोकसभा विधानसभेतून तिकीट दिलं जातं, पण वापरायची स्वस्ताच वस्तू म्हणून मातंग आणि चर्मकाराला तिकीट दिले जाते आणि नाईलाज म्हणून बौद्धांना तिकीट दिले जाते. हा याच्यातील फरक आहे. तशाच प्रमाणे म्हणजे राजकीय आरक्षण प्राप्त करायचं असेल राखीव जागेतून तर निकष आहे लाचारीचा निकष. तिथं हुशारी बौद्धिमत्ता बुद्धिमत्ता आणि स्वाभिमान चाला, लाचारी हा एकमेव निकष. परंतु शिक्षण आणि नोकरी शास प्रशासनामध्ये जायचं असेल तर बुद्धिमत्ता प्राप्त क्षमता आरक्षण मिळवण्याची प्राप्त प्रग पात्रता निर्माण करावं लागते. आणि बौद्ध समाजानं इथल्या धर्मव्यवस्था नाकारून, अनिष्ट रूढी परंपरा अंधश्रद्धा नाकारून शिक्षणाकडे लक्ष दिलं आणि शिक्षणाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि भगवान गौतम बुद्धांचा धम्म संस्कार आणि विचारानं घेऊन बौद्ध समाजानं पूर्वीच्या महा पूर्वीच्या महार बांधवांनी आरक्षण मिळवण्याची ती पात्रता निर्माण केली. अरे ते कुणाच्या ताटातलं त्याने घेतलं आरक्षण, काय कुणा हिसकावून घेण्याचा आणि खायाचा, कुणी वाटेकर आला तर त्याच्यात जळण्याचा जळफळाट होण्याचा विरोध करण्याचा विषय आहे. पण प्राध्यापक महाशय, तुमची अक्कलच आरेच्या पुढे घाण सत्तेसाठी प्रस्थापितासमोर घाण केल्या, घाण घाण टाकल्यामुळे हे तुम्हाला कसं कळणार? राजकीय आरक्षणाचा राखीव जागेचा जास्त फायदा बौद्धापेक्षा मातंगाने आणि चर्मकाराने घेतलेला आहे. मग सत्तेची संधी असताना तुम्ही आपल्या जातीचा विकास का केला नाही? कुणी रोखलं होतं तुम्हाला? उदाहरण मी थोडं थोडं उदाहरण सांगतो. पंढरपुरातील लोकसभा मतदारसंघातील प्रतिनिधित्व संदीपान थोरात या मातंग समाजाच्या माणसानं पंचवीस ते तीस का पस्तीस वर्ष खासदार की खासदार होते पंढरपूरचे. पंढरपूर लोकसभा मतदारसंघाचे मातंग समाजाचे संदीपान थोरात हे पंचवीस ते तीस वर्षे खासदार होते. खासदारकीची सत्ता असताना त्या भागातील, त्या जिल्ह्यातील मातंग समाजाचा किंवा महाराष्ट्रातील मातंग समाजाचा विकास का करता आला नाही संदीपान थोरातला? पंचवीस तीस वर्षे खासदारकी मांगाकडे होते ना, मग मांगाचा विकास करायला कुणी रोखलं होतं खासदाराला?
का त्यांची प्रगती केली नाही? जसाच ढोबळे सरांच्याकडे सुद्धा सत्ता प्रस्थापितांच्या मध्ये शरद पवाराकडे जाऊन, राष्ट्र त्यावेळच्या राष्ट्रवादीकडे शरद पवाराकडे जाऊन त्यांनी सत्ता लाभली ना, सत्तेचा उपभोग त्यांनी घेतला, आमदार झाले, मंत्री झाले, उच्च शिक्षण मंत्री, अन्न पुरवठा नागरी मंत्री, समाज कल्याण मंत्री पद भोग ढोबळे सर तुम्ही भोगलं. आणि एवढा असताना तुम्ही एवढा असताना सुद्धा, सत्तेची संधी असताना सुद्धा तुम्हाला समाजाची प्रगती आणि विकास करता आला नाही, परिवर्तन करणार, त्यांचं हित साधलं नाही. कुणी ढोबळे सर तुम्हाला सत्ता, एवढी सत्ता तुम्हाला होती तर आपल्या मातंग समाजाचं भलं करावं असं तुम्हाला कधी वाटलं नाही? काय केलं नाही? बौद्ध समाजाने रोखलं होतं का तुम्हाला? का करता आलं नाही? आपली नालायक, आपला नालायकपणा, सत्तेची संधी असताना सुद्धा आपला आपला ना आपला नालायकपणा, गांडूगिरी आणि लबाडी लपवण्यासाठी बौद्ध आणि मातंग समाजामध्ये भांडणं आणि द्वेष पसरवण्याचं कळकुटीपणाचं काम, कळकुटीपणाचं काम, कळ लावण्याचं काम ढोबळेसारखे असे लाचार लोक आणि प्रस्थापिताचे दलाल लोक करत आहे, हे समजून घ्या. लक्ष्मणराव ढोबळे सर, प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे सर, तुमच्याकडं सत्ता सत्ता होती, सत्तेची ताकद होती, समाज कल्याण आमदार होता तुम्ही, समाज कल्याण मंत्री होता, अन्न व नागरी पुरवठा मंत्री होता, मंत्रीपद भोगलं, उच्च शिक्षण मंत्री होता, सूतगिरणी तुमची आहे, शाहू शिक्षण संस्थेच्या माध्यमातून साऱ्या महाराष्ट्रामध्ये शिक्षण संस्थेचं जाळ आहे, लॉ कॉलेज आहे, D Ed B Ed college आहे. म्हणजेच तुमचं शाहू शिक्षण सत्तेच्या बळावरती शाहू शिक्षण संस्था काढल्या, मातंग समाजाच्या जीवावर तुम्ही सत्ता सत्ता मिळवली, सत्तेच्या बळावरती तुम्ही शाहू शिक्षण संस्था काढल्या आणि त्या संस्थेचं जाळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. तुम्ही उच्च शिक्षण मंत्री असताना महाराष्ट्रात मातंग समाजाचा उच्च शिक्षण मंत्री ढोबळे सर तुम्ही असताना सुद्धा माझ्या मातंग बांधवाची शिक्षण प्रग शिक्षण शैक्षणिक प्रगती तुम्हाला का करता आली नाही? उच्च शिक्षण असताना सुद्धा मातंग समाजामध्ये शैक्षणिक प्रगती आणि शैक्षणिक विकास, शिक्षणाच्या बाबतीत मातंग समाजाचा विकास आणि फायदा हित का करता नाही तुम्हाला? कोणी रोखलं होतं? बौद्ध समाजानं तुम्ही रोखलं होतं. अरे सत्ते समाजाच्या मातंग समाजाच्या जीवावरती सत्तेचा लाभ पोट फुटूस तर ढेकर येऊस तर सत्ता भोगली, परंतु एखादं ढेकर येऊस तर सत्ता भोगली, परंतु साधं खरकट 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 पाणी, खरकटाचं पाणी, आपल्या खरकट्या ताटातलं पाणी सुद्धा तुम्ही मांगवाड्यात टाकलं नाही हो ढोबळे सर. लक्षू टाकलं नाही बाबा तू लखुबाई ढोबळे.
सत्ता पोट भरून भोगली, ढेकर येऊस तर सत्ता तुम्ही भोगली, पण खरकट पाणी सुद्धा तुम्ही कधी मांगवाड्यात टाकलं नाही. आणि तुम्ही मातंग समाजाचे नेते, तुम्ही स्वतःला मातंग समाजाचे नेते म्हणता आहे. एवढंच काय, मंगळवेढ्यामध्ये मंगळवेढ्यामध्ये तुमचे मंत्री असताना त्या मंगळवेढ्या भागामध्ये एका चोरीच्या आरोपावरून मातंग समाजाच्या मुलाला राष्ट्रवादी पक्षात असणाऱ्या माणसानं चोरीच्या आरोपामधून मातंग समाजाच्या मुलाला तापलेल्या तेलाच्या कढईमध्ये हात रुपया पैसा उचलावा लागला होता, रुपया उचलावा लागला होता, त्याचा हात जळाला होता. काय चोरीच्या आरोपावरून मातंग समाजाच्या मुलाला तिथल्या प्रस्थापिता म्हणे तापलेल्या तेलाच्या कढईतून पैसा उचलावा लागला होता. ह्या प्रसंग तुम्ही माणस मंत्री असताना त्या भागातला तुम्ही पक्षाची बाजू घेतली, तुम्ही प्रस्थापिताच बाजू घेतली, तुम्ही आरोपीची बाजू घेतली, पण पैसा कढईत तापलेल्या कढईत पैसा उचलताना त्या मुलाचं ता मुलाचा हात जळलेला आहे. त्या पीड मातंग समाजातील त्या पीडित कुटुंबाची मंत्री असताना, आमदार असताना तुम्ही बाजू नाही घेतली. एवढे तुम्ही नालायक होता हो, एवढे तुम्ही नालायक होता. आणि हा स्वतःचा नालायकपणा लपवण्यासाठी तुम्ही बौद्ध समाजाला लांडग्याची उपमा देताय. अरे लक्षू, तूच खरा लांडगा आहे. मातंग समाजाचं रक्त शोषण, राजकीय शोषण करणारा खरा तुम्ही लांड, तू खरा लांडगा आहे. सत्तेचे हवेसापोटी मातंग समाजाचं शोषण करणारा खरा तू लांडगा आहे. लक्ष्मण ढोबळे तू खरं, तुम्ही लखुबाई ढोबळे, लक्षू ढोबळे, तू खरा ला लांडगा आहे, लक्षात घे. आणि आता आरक्षणाच्या उपवर्गीकरणातून मात स्वतःला मातंग समाजाचा नेता पुन्हा एकदा म्हणण्याकरता तो आता वाय करायला लागलाय. मांगालाच वाय करतो रे, होय. अरे लय तुझी मांगाला वाय करून ढोबळे सर सत्तेच्या बळावर लय कमवलं तुम्ही. त्यातला वाटा थोडासा हिस्सा आणि खरकट पाणी सुद्धा समाजाला दिलं नाही हो तुम्ही. तुम्ही स्वतःला मातंग समाजाचे नेते म्हणताय. खरं म्हणजे ढोबळे सरांच्या बाबतीत आणखी काय, हा मांगाचा तर आहे का बाबा? हा लक्षू ढोबळे, हा प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे मांगाचा तर आहे का, याच्यावर बी वाद होता. त्यावेळेचे चलो बुद्ध की ओरचे प्रणेते एकनाथ आव्हाड साहेबांनी या बाबतीतलं सांगितलं होतं की हा बाबा मांगाचा नाही, हा होलार समाजाचा आहे. हा होलार बी म्हणतो आणि मातंग बी म्हणतो. खरं तर हा मातंग समाज हा हो मातंगाचा आहे का याचा सुद्धा विचार केला पाहिजे. तो होलार आहे, त्याच्या शिक्षण संस्थेचं मोठमोठी पदं होलार तो जावीर होलार समाजाचा आहे. त्याच्या शाहू शिक्षण संस्थेमध्ये किती मातंग समाज आहे?
शाहू शिक्षण संस्थेत महाराष्ट्राभरून झाला आहे, त्याच्यामध्ये एक निवड मातंग समाजाचे किती विद्यार्थी तो शिकवतो, किती विद्यार्थीला तो विद्यार्थ्यांना तो शिक्षण देतो, याचा तपशील, याचा अहवाल पहिल्यांदा मातंग समाज मातंग समाजाला दे. ढोबळे सर द्या तुम्ही. शाहू शिक्षण संस्थेचा लाभ मातंग समाजाला किती झाला याचा अहवाल द्या पहिल्यांदा, मग उपवर्गीकरण आरक्षणावर बोला, मग बौद्ध समाजावर टीका करा. लक्षात घ्या, खरं तर जात म्हणजे काल्पनिक गोष्ट आहे. आणि म्हणून मी सांगतो बाबा की लक्ष्मण ढोबळे सारखा नालायक माणूस हा मातंग समाजामध्येच काय, हा चर्मकार होलार समाज हा कुठल्याच जातीमध्ये आणि समाजामध्ये जन्माला येऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे. आणखी एक सत्य सांगावं असं वाटतं की माझ्या मातंग बांधवांना आणि त्या समाजातील दलाल भाडव्यांना लक्ष्मण ढोबळे दलाल बोलायला सांगण्यात अर्थ नाही, त्याला चांगलं माहीत आहे. परंतु आणखी एक सत्य सांगावं असं वाटतं की बौद्ध समाजाची जी काय आज प्रगती आहे ते केवळ शिक्षणामुळं आरक्षणामुळे नाही झाली. काय बौद्ध बांधवाची म्हणजे पूर्वाश्रमीच्या महार बांधवाची, महार समाजाची, आताच्या बौद्ध बांधवाची, बौद्ध समाजाची, आंबेडकरी समाजाची प्रगती ही केवळ शिक्षणामुळे नाही झाली, केवळ आरक्षणामुळे नाही झाली, तर ते बौद्ध धम्माच्या संस्कार आणि विचारामुळे झाली. हे मातंग समाजानं आणि इतर बहुजन समाजानं सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. धर्मव्यवस्था नाकारली त्यांनी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिका, संघटित आणि संघर्ष करा या विचार अंमलात आणला. खेडी सोडली आणि शहराकडे आली, शिक्षण घेतलं, धर्मव्यवस्था नाकारले, अनिष्ट रूढी परंपरा अंधश्रद्धा नाकारल्या, बौद्ध धर्माचा विचार आणि संस्कार स्वीकारला. म्हणून आज शहरामध्ये त्यांची चौथी पिढी अधिकारी आहे, नोकरदार लोक आहे, हे की नोकरदार लोक आहे, अधिकारी आहे, त्यांची प्रगती झाली. ही केवळ आरक्षणानं शिक्षणानं नाही झाली, तर बौद्ध धर्माच्या संस्कारामुळे झाली. आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये केवळ मातंग समाजामध्ये असेल, एखाद्या मात बाहेर समाजाच्या माणसानं बौद्ध धर्माचा विचार जर स्वीकारला नाही तर त्याची नाही प्रगती झाली. सर्वे करा. आज जे काय बौद्ध धर्माच्या विचारानं जे बौद्धांची प्रगती झालेली आहे, मातंग समाजामध्ये सुद्धा जी प्रगती होत आहे बौद्ध बौद्ध धर्माच्या विचार आणि संस्कारामुळे आज मातंग समाजाचे काही अधिकारी लोक व ते आहे विचार आणि संस्कार स्वीकारल्यामुळे, अनिष्ट परंपरा नाकारल्यामुळं, शिक्षणाची कास धरल्यामुळं आणि त्या शिक्षणाला सामाजिक जाणीव आणि परिवर्तन आणि विज्ञानाचा आणि आंबेडकरवादी विचाराची जोड दिल्यामुळं मातंग समाजामध्ये सुद्धा आज शिक्षणाच्या माध्यमातून अधिकारी नोकरदार लोक तयार आहे होत आहेत. लक्षात घ्या. ज्या मातंग असतील, बौद्ध असतील, ज्यांनी बाबासाहेबांचा विचार स्वीकारला, बौद्ध धर्माचा विचार स्वीकारला, त्यांचीच प्रगती होती. बाकीच्या महाराचे बी नाही आणि मांगाचे बी नाही.
हे समजून घेणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. अनिष्ट रूढी परंपरा, अरिष्ट रूढी परंपरेवर, देवाधर्मा, यात्रा जत्रा खात्र्यावर, जत्रे जत्रेवर, उत्सवावर खर्च करत बसण्यापेक्षा बौद्ध समाज हा शिक्षणावरती खर्च करतो, म्हणून त्यांची प्रगती झालेली आहे. आज साठ टक्के मातंग समाज हा विटभट्टीवर आहे. तो शिक्षणापेक्षा अनिष्ट रूढी परंपरा, जत्रा, उत्सव याच्यावरती याच्यावरती तो खर्च करतो. म्हणून ते आपल्या हे समजून घ्या की बौद्ध समाजाची प्रगती ही आरक्षण आणि शिक्षणाला नाही झाली तर बौद्ध धर्माच्या संस्कारामुळे झाली. अरे आरक्षण काय हिसकावून घेण्याचा विषय आहे? कुणाच्या ताटातलं काय हिसकावून खाल्ले खाण्याचा विषय आहे का? कुणी आपल्या ता आपल्या ताटात आलं म्हणून जळपाट होण्याचा आणि विरोध करण्याचा विषय नाही. आरक्षण मिळवण्यासाठी शिक्षण आणि परिवर्तनाचा विचार स्वीकारून ती पात्रता करण्याचा, पात्रता मिळवण्याचं ते विचार आहे, हे समजून घ्या.